श्री गुरुचरित्र खध्याय पन्नासावा कथासार यवन राजाच्या व्याधीचे निवारण गणेशाय नमः सिद्ध नामधारकास म्हणाला वत्सा श्रीपादश्रीवल्लभांनी एका परिटास तू पुढील जन्मात राजा होशील असे वरदान दिले होते ती कथा तुला माहीतच आहे पुढे तो यवन धर्मात जन्मून बेदरचा राजा झाला राजश्वऱ्याचा उपभोग घेत असताना पूर्वसंस्कारांना अनुसरून तो ब्राह्मणांचा हिंदूच्या देवदेवतांचा आदर ठेवायचा यवन धर्मगुरूंनी त्याच्या मनात हिंदूंविषयी द्वेष निर्माण करण्याचा पुष्कळ प्रयत्न केला पण त्याने कोणालाही जुमानले नाही पुढे या राजाच्या मांडीवर गळू झाले ते उपचारांनीही बरे होईना त्याने ज्ञानी ब्राह्मणांना उपाय विचारला मग त्यांच्या सूचनेनुसार तो वेषांतर करून एकटाच पापविनाशी तीर्थास गेला त्या तीर्थात भक्तिपूर्वक स्नान केले तेथे एक संन्यासी भेटला राजाने त्याला गळू दाखवून उपाय विचारला संन्यासी म्हणाला तू एखाद्या सत्पुरुषाचे दर्शन घे त्याच्या कृपेने तुला बरे वाटेल मी तुला एक कथा सांगतो म्हणजे तुझी खात्री पटेल अवंती नगरीतील एक आचारभ्रष्ट ब्राह्मण नेहमी पिंला नामक वैशेकडे जात असे ऋषभ नावाचा एक महायोगी त्या वेशेच्या घरी भिक्षेसाठी आला असता ब्राह्मणाने व वेशेने त्याची मनःपूर्वक सेवा केली त्या दोषांना आशीर्वाद देऊन ऋषभ निघून गेला या पुण्याईने तो ब्राह्मण बजरबाहू राजाच्या सुमती नामक पत्नीच्या पोटी जन्मला ती गरोदर असताना तिच्या सवतीने मत्सरग्रस्त होऊन तिच्यावर विषप्रयोग केला त्यामुळे तिच्या सर्वांगावर भयंकर फोड उठले त्यातच तिची प्रसूती झाली विषामुळे बालकाच्या अंगावरही भयंकर फोड उठले होते राजाने खूप उपचार केले शेवटी त्यांचे हाल पाहावेनासे झाले तेव्हा राजाने त्या दोघांना घोर अरण्यात सोडून दिले राणी आक्रोश करीत पुढे निघाली तिची अवस्था पाहून गुराख्यांना दया आली त्याच्या सांगण्यावरून ती पद्माकर नामक वैश्य राजाच्या नगरास गेली राजाला भेटून आपल्या दुर्दैवाची कहाणी ऐकविली त्याने तिच्या निवासाची अन्नवस्त्रांची व औषधोपचारांची व्यवस्था केली काही दिवसांनी राजपुत्राचे निधन झाले सुमती दुहखाने आक्रोश करू लागली राजस्त्रियांनी व लोकांनी तिचे खूप सांत्वन केले पण शोकावेग कमी होईना तेवढ्यात योग्याचे आगमन झाले त्यानेही तिला समजावले ती म्हणाली महाराज व्याधीने मला गांजले पतीने हाकलले मी हिंदीन झाले आणि आज हा एकुलता पुत्रही गेला माझ्या जगण्याचा अर्थच संपला देवाने मला मरण द्यावे ऋषभाला तिची दया आली त्याने अभिमंत्रित भस्माने राजपुत्रास जिवंत केले मग त्याच भस्माने त्या मायलेकरांना पूर्णत व्याधीमुक्त केले सुमतीने कृतज्ञतेने योग्याचे पाय धरले तिला आणि राजपुत्राला कल्याणप्र आशीर्वाद देऊन ऋषम निघून गेला ही कथा सांगून तो संन्यासी यवन राजाला म्हणाला तू गाणगापूरला जा तेथील नृसिंह सरस्वतींचे दर्शन घे तुझे कार्य होई त्याप्रमाणे तो राजा गाणगापुरात आला श्रीगुरूंची चौकशी करीत संगमावर गेला त्याला पाहून गुरु म्हणाले काय रे परिता आजपर्यंत कोठे होतास ते ऐकताच राजाला पूर्वजन्माचे स्मरण झाले गुरुदेव आपण इथे असे म्हणून त्याने श्रीगुरुचरणांना आनंदाने मिठीच मारली श्रीगुरूंनी त्याला येण्याचे कारण विचारले त्याने गळू दाखविण्यासाठी वस्त्र दूर गेले तर काय आश्चर्य ते केव्हा जिरून गेले होते राजाचा आनंद गगनात मावेना त्याने श्रीगुरूंना मेण्यात बसविले आणि त्यांच्या पादुका हातात धरून मठाकडे निघाला राजाने त्यांना आपला दळभार दाखविला आणि त्याच्या नगरास येण्याची विनंती केली श्री गुरूंनी त्याला पापविनाशी तीर्थावर भेटण्यास सांगितले आणि ते शिष्यांसह अदृश्य झाले ते पापविनाशी तीर्थावर प्रकट झाले तेथे सायनदेवाचा पुत्र नागनाथ त्यांना भेटाव्यास आला त्याच्या आग्रहावरून श्रीगुरू त्याच्या गावी जाऊन पुनश्च पापविनाशी तीर्थावर परतले यवन राजाने आपले सैन्य पुढे पाठवून दिले आणि श्री गुरुंपाशी आला त्यांना सन्मानाने आपल्या नगरास नेले त्याने गुरुकडे मुक्तिमार्गाचे ज्ञान मागितले श्री गुरु त्याला म्हणाले राजा पुढे राज्याची सूत्रे मुलांकडे सोपवून तू श्रीशैल पर्वतावर येतेथे आपली पुन्हा भेट होई राजाचा निरोप घेऊन श्री गुरु गौतमीतीरी आले तिच्या काठची पुण्यक्षेत्रे पाहत ते गाणगा पुरास आले त्यांच्या दर्शनाने भक्तांना परमानंद झाला काही दिवसांनी त्यांनी आपल्या सर्व शिष्यांना बोलावून घेतले व म्हणाले बिदरचा राजा माझा भक्त झाला आहे आता यवनांचे येथील येणे जाणे वाढेल त्याचा लोकांना आणि विपरांना उपद्रव होईल म्हणून मी प्रकट रूपाने श्रीशैल पर्वतावर जाणार आहे आणि गुप्तपणे तेथेच राहणार आहे मी तेथे गेलो तरी भक्तांच्या उद्धारासाठी रूपाने निरंतर येथेच असणार आहे ते ऐकून शिष्यांच्या व भक्तांच्या डोळ्यात पाणी आले इती श्री गुरु चरित्र परम कथा श्री इति इश्रीचरतपरमकथाकल्पतृ सिद्धनाम धारक संवादे सावभौमस्फोटक्षमने ऐश्वर्यावलोकने वैदुरी प्रवेशो नाम पंचाशतमोध्याय पन्नास श्री श्रीगुरदत्तार्पितमस्तू